हॅलो श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया आमच्या बीडचा फेमस असा वडापाव. बाहेर पावसाचं वातावरण सुरू आहे आणि मस्त वडापाव पार्टी इकडं सुरू आहे. चला तर आज आपण याची रेसिपी तुम्हाला दाखवते. त्यासाठी बघा बटाटे उकडलेले घेतलेले आहेत, कढीपत्ता, आलं, लसूण, कच्चे धने आणि कोथिंबीर आणि मिरची. कच्च्या धन्याने खूप चव येते, त्याच्यामुळं कच्चे धने वडापाव करताना नक्कीच वापरा तुम्ही. मस्त गावरान लसूण, आल्याचे तुकडे, चार पाच कढीपत्त्याचे पाने आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊन आता हे चांगलं बारीक कुटून घेऊ. तर हे आपल्याला भाजीसाठी पाहिजे. आता बटाटे मॅश करून घेऊ. तर लय बारीक पण करून घ्यायचे नाही, असे छोटे छोटे तुकडे त्याच्यामध्ये बटाट्याचे राहिले पाहिजे. लईच बारीक केलं का गिळगिळपणा येतो त्याला, असे छोटे छोटे तुकडे राहिले पाहिजे त्याच्यामध्ये. आणखी थोडे बघा आता आपण भाजी करून घेऊ. आता कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी आणि मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की लगेच एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिऱ्याला बी छान असं फुटून द्यायचं. नंतर कढीपत्ता घालायचा आणि आपण वाटून घेतलेलं हिरवं वाटण आता छान परतून घेऊ त्याला. एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता सगळं एकजीव करून घेऊ मिश्रण हे. आणि आता याच्यामध्ये आपण उकडलेले बटाटे टाकून घेऊ. मस्त याची आता छान अशी भाजी परतून घेऊ. तर मीठ टाकायची तर गरज नाही, कारण की आपण हिरवं वाटण बनवतानाच चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जरी तुम्ही थोडंसं कमी जास्त पडलं तर वरतून टाकू शकता. मस्त चविष्ट अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. वरतून आणखी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आमच्याकडले वडापाव खायला खरंच खूप टेस्टी असतात. आता भाजी आपण थंड व्हायला खाली काढून ठेवू आणि कढई धुवून आता त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून एक चटणी बनवणार आहोत. तर त्याच्या अगोदर बघा एका बाउलमध्ये मी आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे, जे आपल्याला वडापावसाठी वरतून लावायला आवरण लावण्यासाठी लागतंच. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून शिनी एकजीव करून घ्यायचं. अजिबात गाठी होत्या कामा नाही, चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे गाठी राहत नाहीत. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ आणि आता चटणी आधी बनवून घेऊ. तर बघा असं पीठ तयार करून घ्यायचं आणि असं थोडं थोडं बघा मी पीठ हाताने सोडवून घेतलेलं आहे. ही चटणी खायला खूपच चविष्ट अशी लागते, वडापावला दुपटीने चव येते या चटणीमुळं. आणि आता आपण हे जो चुरा आहे तो भाजून घेतलेला आहे छानपैकी तेलामध्ये तळून घेतला फ्राय करून. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर काढून घ्यायचा. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला मस्त असा गावरान लसूण आहे आपला, लसूण टाकायचा भरपूर. नंतर दोन छोटे छोटे आल्याचे तुकडे आणि एक पाव आहे छोटासा, तर तो पाव पण त्याच्यामध्ये वडापावचाच पाव घालून घ्यायचा. आणि दोन तीन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं, कारण की मस्त आपल्याला तिखट अशी चटणी बनवायची आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता मिक्सरला याला छान बारीक करून घ्यायचं. एकच नंबर टेस्ट लागते या चटणीची. बघा मस्त आपली चटणी तयार आहे. आणि आता आपण वडापाव, त्यासाठी आता वडे थोडं आधी तयार करून घेऊ चार पाच, आणि नंतर सोबतच फ्राय करून घेऊ. छोटे छोटे बघा असे वडे तळून घे बनवून घ्यायचे आणि मस्त असे तेलामध्ये सोडून घ्यायचे. आता तेलामध्ये वडा टाकल्यानंतर जे साईडला भुगा बाजूला चुरा येतो का, तुम्ही भर सगळे तळल्यानंतर ते चुरा त्याचीसुद्धा चटणी बनवू शकता, असं काहीच नाही. पण मी आधीच टाकली आणि म्हणलं खायला लगेच रेडी होण्यासाठी आधी चुरा करून घेतला आणि बनवली. हे साईडच्या भुग्याचीच तेच असतं, वेगळं काहीच नाही. याची पण तुम्ही नंतर शेवटीला बनवू शकता. मी आधी बनवून घेतली, तुम्ही नंतर बनवली तरी चालते. मस्त असे आपले वडे आता छान तळून घेऊ. मस्त पाव घ्यायचा, आतमध्ये खालच्या साईडला चटणी टाकून घ्यायची आणि त्याच्यावरती मस्त असा आपला वडा आणि तळलेली मिरची. नक्कीच तुम्ही आमच्या बीडचा फेमस असा वडापाव ट्राय करून बघा आणि कसा लागतो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.